गृहमंत्री कायदा तोडून का तो सर, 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 मी आपल्याला गृहमंत्री मला परवानगी आम्हाला परवानगी आहे का नाही आम्हाला परवानगी आहे पहिले साहेब साहेब तुम्हाला हात जोडतो साहेब साहेब तुम्हाला हात जोडतो हे ऑब्झर्वरची परवानगी आहे या परवानगीला काही अर्थ नाही का आपल्याला काय सांगतो चला चला या हे कोठावा ऐकू यांनी ना सांगू द्या मला ऑब्झर्वरची परवानगी आहे ऑब्झर्वरची परवानगी आहे हे मैदान तेवीस चोवीस ला निवडणूक आयोगाने आम्हाला ही परवानगी या मैदानाची दिलेली आहे परवानगी आपली आहे मी मान्य करतो सर परवानगी बोलूया परवानगी कोणाची परवानगी परवानगी कोणाची सर सदर परवानगी परवानगी कोणाची आपली परवानगी आतापर्यंत होती परंतु आता काय झालेलं आहे परवानगी रद्द कशी झाली सर परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली माननीय गृहमंत्री परवानगी रद्द कशी केली परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली सर परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली आपण मला कोणाच्या अधिकारच रद्द केले सर तुम्ही भाजपचे कार्यकर्ते तुमचा तुम्हाला मान्य का आम्ही कायदा मांडलेली का सर कायदा कायदा पाय लागू का तुमच्या पाय लागू मी पाय लागू काय नाही परवानगी रद्द आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात तुम्ही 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 अधिकारी आहे तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही आम्हाला कायदा शिकू नका कायदा तुम्ही तोडत आहे तुम्ही कायदा सुवेता प्रश्न निर्माण करताय तुम्ही कायदा पाहिजे आचारसंहितेचा भंग तुम्ही करता एक दोन मिनिट तुम्ही करत आहे तुम्ही आपण साहेब शांत व्हा मी आपल्याला समजावून सांगतो आपण जरा शांत व्हा काय शांत व्हायचं मी समजावून जात तुम्ही कायदा तोळत आहे पाहिजोय पाय तुळू गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला अमित शहा सांगता कायदा तोळाचं काम शांत व्हा अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून अरे अमित शहा जी सांगतो कायदा तोडाचा सर आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत आपण यापूर्वी आंदोलन आहोत एकत्र भेटलेलो आहोत साहेब परवानगी आहे तुम्ही साहेब वाचना परवानगी सर सर आपण दोन मिनिट वाचना साहेब माझ्याला विनंती आहे आपण जरा पाच मिनिट शांत व्हायदा तुम्ही कायदा तोडताना मी आपल्याला काय सांगा परवानगी भेटली का नाही भेटली सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे परंतु आता काय पाणी घ्या आपण पाणी पाणी घ्या जरा शांत तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला आम्हाला युकार देत नाही मी काय ऐकून घ्या भाऊ कोणाचा दंड आहे कोणाचाही दंड नाही कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब ऐकून आपण मला बोलू द्या कायदा कायदा तोडताय तुम्ही साहेब तुम्ही घ्या सुरक्षा त्यांच्या सभेच तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता चोवीस तासाच्या आत मध्ये आतमध्ये बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करण ना हो माझं म्हणणं ऐकून घ्या चोवीस तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमाची त्यांची सभा घेणं अनिवारा आमची नाही का दादा आम्ही उभा आहे ना दादा दादा आम्ही उभा आहे ना आम्ही परवानगी अठरा तारखेला अर्ज टाकून रिस्तर परवानगी घेतली ना दादा आम्ही मान्य आहे त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा आमची आहोत शिंदे साहेब कायदा नोका तोडून आम्ही हो। कायदा बदली होऊन तुमची फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता तुम्ही हा विषय नाही का का असं करता लोकप्रतिनिधी आदर करतो भाऊ आदर करतो आदर करतो आपण येऊ देत नाही तुम्ही आदर करतो भाऊ आपण लोकप्रतिनिधी रंगवाची रंगपाची फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिले नाही तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता शांत वा हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही शांत भाऊ वाशी घेत भाऊ आपण शांत वा आपण इथं बसू बाबुना पार्टीचा झेंडा लावा पार्टीचा झेंडा पार्टीचा झेंडा लावा तुम्ही पार्टीचा झेंडा लावा पार्टीचा झेंडा लावा आणि मी कानून कत तोडो तुम कानून कोडो त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे आमची नाही का दादा उभा आहे ना दादा दादा आम्ही उभा आहे नावानगी घेतली अठरा तारखेला अर्ज टाकून परवानगी घेतली ना दादा आम्ही दा दा त्यांची सभा होण्या अनिवार्य आहे दादा आमची आहो शिंदे साहेब कायदा नोका तोडू आम्ही कायदा बदली सुनव तुमची फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता नाही का असं करता सुना

या अमरावती नगरीत आमचं स्वागतच आहे पण गृहमंत्री कायदा तोडून जर सभा घेत तर आता काही शिल्लक नाही राहिलं ते आणि गृहमंत्र्याची दिशा भूल करत आहे कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय ही परवानगी यांच्या जो आहे का सांगा परवानगी दाखवा अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना दाखवा ना की आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलिसच्या सुरक्षेच्या कारणास्तव गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही तसं पत्र दिलेलं त्यांनी ते म्हणजे परवानगीनं भेट भेटता स्टेज सुरू आहे काय वा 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 ताज्या वाजव वाह वा सांगतो भाऊ ऐकून घ्या माननीय तुम्हाला परवानगी आहे का तुमची थांबता तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा आम्हाला मुद्दा नाही भाऊ तुम्ही हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो तुम्ही कसे बोलता मंत्र्यांच्या तुम्ही कसे बोलता चोवीस तास युवा मंत्र्याची सुरक्षा इथे निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागण तेवढे ग्राउंड इथं तिथं घ्यावं तिथं घ्यावं शकत काय त्यांचा विषय त्या पार्टीचा विषय त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय माननीयम मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी त्याच्याजवळ गेली आमच्या परवानगीला कशी परवानगीच परवानगीचा टेबल ठेवला कशी आला तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना साहेब वाच वाचले ते वाचना परवानगी परवानगी नाही का परवानगी आहे ना मग आमची परवानगी असताना आम्हाला युवकानी देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव सुरक्षेच्या कारणास्त त्यांना परवानगीची गरज परवानगी असं म्हणा असं मी असं बोलणार नाही असं परवानगी अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉम्स असतात म्हणजे ते असं नाही मी म्हणणार कायदा लागू नाही असं म्हणा मी असं म्हणणार नाही परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे ऐकून घ्या त्यांनी परवानगी असताना स्टेज आमदारकीची तिकीट भेटू शकते काय हरकत आहे असं बोलाले गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळा परवानगी कुठे आहे आहे ना त्यांच्याकडे परवानगी आपल्याला ते पत्र देतील तुम्ही त्यांची परवानगी सांगता एकवीस बीजेपीचे कार्यकर्ते नाही माहित आम्ही एकवीस आणि कशी माहित भाऊ एकवीस आणि बावीस परवानगी हे ऑथॉरिटीने दिलेली आपल्याला परवानगी दोन परवानगी एका जागेच्या दिल्या का एका जागेच्या दोन नाही दिल्या दोन वेगवेगळ्या तारखांना परवानग्या दिलेल्या आहेत एकवीस आणि ला त्यांची परवानगी होती तेवीस आणि ला आपल्याला परवानगी दिली होती परंतु आता त्याच्यावर निर्णय चालू आहे भाऊ सुरक्षेच्या कारणास्तव शपथ तोडून टाका तुम्ही घेतलेली शपथ निः पक्ष निस्वार्थ ऐकून टाका बिलकुल तोडून टाका वाढणार वा सुरक्षेच्या कारणास्तव हो सुरक्षा म्हणजे इथं परवानगी शिवाय सभा कशी घेता हे <एड़ागा> <गसा> <गसा> तुम्हाला विचारतोय सुरक्षा घ्यायची तर दुसऱ्या इकडे सभा घ्या आम्हाला इथं परवानगी भेटली आम्ही सगळ्या कार्यकर्त्याने संदेश दिलेला आहे आणि सुरक्षेचं नाव काढून कायदा मोडत आहे तुम्ही गृहमंत्र्याच्या सभेचा गृहमंत्री खुद याच्यात आरोपी करत आहे का तुम्ही आम्ही कुणालाही आरोपी करत नाही काय करत नाही मग परवानगीची सभा गृहमंत्र्याला अलाउड आहे का आता याच्यावर ते येतील ना मी आपल्याला दाखवतो की फोनवर आपण बोलून घ्या माननीय मी बोलू साहेबांची करा दुपट्टा घालून या मग आपण चर्चा करू भाजपचा दुपट्टा ना मजा येईल असं काय मी कोणत्याही पक्षाचा किंवा किती झुडी बातुडी बात हो दुपट्टा घालून घ्या बस बढ़िया काय वाटत समजावून सांगतो तू आम्हाला परवानगी असताना आम्हाला परवानगी असताना आम्हाला सांगता त्यांना समजून सांगायला पाहिजे त्यांनी परवानगी घेतली नाही बावीस ते वीस ची परवानगी आम्हाला आम्हाला सांगतो आमच्या घरात तुम्ही सांगता काय करून वाढित राहतो तुम्ही काय कायद्याचे शेवकर आहोत तुम्ही काही राहिलं काय देशात शिल्लक आता काही राहिलं वाटते तुम्हाला स्वतःला वाटते का भाऊ आपण थोडस चुकीचं करतो म्हणून आपण मी करतोय सुरक्षेच्या कारणास्तव करतोय आपण पण त्यामध्ये समावेशाची भूमिका घ्यावी आपण काय म्हणते सुरक्षेच्या कारणानं आम्ही शहाजींना परवानगीची गरज नाहीये असं नाही म्हणत असंच म्हणायचंय असं नाही म्हणत असंच म्हणायच असंच म्हटलं तुम्ही असंच म्हटलं आता कायदा राहिला असं नाही म्हणते घाला असं मी काहीही म्हणतो दुपट्टा ठीक आहे आपण घाला मी आपल्याला काय सांगतो सुरक्षा सुरक्षा देऊ तुम्ही शांत आम्हाला सुरक्षा नाही आपण लोकप्रतिनिधी आहात आपली सुरक्षा आमची जबाबदारी आम्ही लहान आहे का नाही लहान म्हणत काय नाही आपण आपण लोकप्रतिनिधी आहात सत्तानी गुलाम झाले सर्वात सुरुवातीला सांगितलं एवढी लाचारी एवढी लाचारी राव लाचारी असते आपण आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही एवढी लाचारी करताय आपण बघा बघायला वाटते का आपण कायद्याचं वर्णन करतो आपण कायदा हातात घेतला तुम्हीच तर कायदा तुडवला आम्ही कायदा तुटलो तुम्ही या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परवानगीची गरज नसते का शिंदे ना परवानगीची गरज आहे आले सुरक्षेच्या काळजी घ्यायची सभा अनिवार्य आहे का सुरक्षा महत्वाची साहेब त्यांच्यासाठी राजकारण महत्वाचं आहे सुरक्षा महत्वाची नाही मंत्री, मंत्री त्यांचं राजकारण तुम्ही चांगलं करावं म्हणून सुरक्षेचं नाव घेऊन आम्हाला महोदय येणार असतील तर चोवीस तास आधी सगळं ते सिक्युर्ड करावं लागतं आता कोणी गृहमंत्री नाही आहे मोठ्या प्रमाणावर जे काय सुरक्षा कडून म्हणजे कायदा तोडवाचा आहे असं कायदा तोडायचा असं नाही त्यासाठी स्पेशल आणि परवानगी आहे का नाही हो का आहे साहेब चोवीस ची परवानगी आहे का नाही मी कुठे नाही म्हणलं मग आमची परवानगी असताना ना सुरक्षेच्या नावानं आम्हालाच डावलत नाही एवढं मोठं आम्ही आमचा मेसेज त्यांना दिलेला आहे काय आहे आपल्याला डावलण्याचा आम्ही कोण अधिकार ठेवणार वाटणार आहे का उद्या ना आम्ही निवडणूक सोडून देऊ आता आले बसून प्रतिनिधी आहात रंगबाजी चालणार नाही तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करता भाऊ आहे मुंबईत भेटून काय करता बाबा आता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले तुम्ही ऐकून घ्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले आता शांत झालेले आहात पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले ना आम्ही फक्त सुरक्षेच्या कारणास्तव तो आलेलो तुम्ही सांगा सुरक्षेच्या कारणानं एखाद्या उमेदवाराची परवानगी भेटल्यावर ती परवानगी रद्द करता येते कसं आहे आता ते त्यांचा अधिकार आहे आम्ही कळवलं सुरक्षित परवानगी नाही आहे काय नाही उद्या असं होईल एखादा रिप्लेसमेंट सारखं चालतं दुकान आहे मला वाटलं तुमचं नाव गणेश शिंदे म्हटलं जबरदस्त माणूस असं

आम्ही सुरक्षेच्या कारणास तो काम करत आहोत बाकी दादा आ मी मराठीत बोलतोय सुरक्षेच्या कायदा मोडता का तुम्ही कायदा नाही मोडता तुम्ही आता तुम्ही म्हणाल सुरक्षा आहे बच्चूभाऊ तुमचं घर खाली करा अत्यंत शांतपणे साहेब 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 दादा ऐका सुरक्षेच्या नावानं मला घर खाली कराल का माझं काय म्हणणं माझं काय म्हणणं एकदा ऐका सुरक्षेच्या नावानं माझं घर खाली कराल का तुम्ही किती खोटे बोलता सगळा एरिया सॅनिटायझर ते ना मैदान बदला एकच आहे का अमरावतीत एकच मैदाना काय मस्त पॉलिसी आहे तुमची मीडिया गिडिया थे आम करतो। आमची परवानगीला माहित महत्व नाही आहे ते असं आहे शहाजी गृहमंत्री आहे सुरक्षा परवानगी आम्हाला रद्द करावं लागतं कारण आमची बदली किती होऊन जाईल साहेब नाही बरं आमच्या घरातही घुस जा उद्या सुरक्षा वांदा नाही आमचं घर झाला हे तेवीस चोवीस आमच्या घरात घुसता साहेब तुम्ही वा फक्त दुपट्टा राहिला टाकायचा भाऊ बाकी सगळं तुमचं जमलं सगळं व्यवस्थित करून घेतलं तुम्ही दुपट्टा टाकून घ्या वर्दील वाल्यांना असं शोभत नाही हो थू थू करून टाकलं तुमच्या वर्दीची वर्दीची किंमत करतो आम्ही तुमच्या सुरक्षित कारणास्तव दुसऱ्या मैदानावर तुमची फिजिबल नाही आहे सभा ऑनलाइन संबोधित करू शकता टीवी वर देऊ शकता तुम्ही संबोधन करना लोकायले भेटित धरना हे काम ना होतं तुमचं काम काय होतं त्यांना रिपोर्टिंग करना की मैदान ऑलरेडी बुक आहे सुरक्षा एवढी महत्वाची आहे तो सभा नका घेऊ म्हणा असं म्हणता नीट का साहेब तुम्हाला त्यांना त्यांना काही म्हणू नका तुम्ही बदली घेतली नाही अरे ने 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 वा आणू नका तुम्ही असं म्हटलं पाचे साहेब वांदवना तुमचा सर्व ऍस्पेक्ट्स आम्ही कळवलेले तुमच्या आम्ही एजन्सी आहोत त्यांना सांगता आमची परवानगी असताना आम्हाला येऊ잖아 साहेब तुम्ही आमची परवानगी असताना तुम्ही आम्हाला नाही द्या तुम्ही साहेब आमची मस्त वर्दी आहो तुमची वा वा बढिया शिंदे साहेब काय करून मानना वर्दीवाला आदमी असा हो तुम्ही ह्या वर्दीची इज्जत घालत आहो आम्ही काही बिलकुल लय मान आहे हो सामान्य माणसा आम्ही पण सामान्यच आहोत घरातले नॉन पोलीस जे आहे ना त्यांना जर ही ट्रीटमेंट भेटली काय वाटेल तुम्हाला तुमचे आता तुम्ही उभे असते तुम्ही उभे असते परवानगी भेटली असतील आम्ही राजकारणी नाही उभे राही ना आता चांगले तिकीट भेटते तुम्हाला आता हे कॅशेट जाते मस्त एक आमदारकी म्हणजे राजकारणी नाही भाऊ आम्ही त्याचं घ्या आमदारकी घ्या बीजेपीची मस्त जमते तुमचं बढिया वा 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 बढिया आमची परवानगी असताना राव हे तेवीस ते चोवीस आमच्यापर्यंत मैदान आहे मला पश्ट म्हटलं आहे साहेब तरी काय म्हणते तुम्ही सुरक्षा आहे सुरक्षेमुळं कायदा पाडत नसते कायद्याला काही महत्व नसते आपली सुरक्षा महत्वाची असते असं तुम्हाला मस्त सांगता येते समजून वा मानना पडेगा आपको बहुत बढिया सलाम तुम्हारी वर्दी को वर्दीची बेइज्जती केली हो तुम्ही बेइज्जती नाही केली पगार मानस थोडी शरम वाटली पाहिजे या गोष्टीची थोडी तरी शरम्य थोडी शरम वाटली पाहिजे गुलाम झाले हो तुम्ही अजिबात गुलाम झाले दिसून आले लोक दिसून आले लोकले गुलाम गुलाम झाले साहेब आता अपमान करून राहिले तुम्ही ज्यांना घटना लिहिली त्या माणसाचा अपमान करून राहिले मस्त आहे तुमचं परवानगी आमच्या जवळ आणि सुरक्षतेची वा बढिया मानना पडेगा पैसे भरून परवानगी घेतली काय आता काय करा तुम्ही धड धड आम्हाला अंदर टाकून दे ना मस्त मडिया येऊन जाईल तुम्हाला डायरेक्ट तुम्ही पोलीस महासंचालकच होता मग जमून जाते तुमचं मस्त तुम्हाला पुरस्कार भेटते नाही का साहेब आमचं काय चुकलं काय बाबा आमचे परवानगी आहे म्हणून आम्ही इथं आलो, आलो दादा भाऊ मोठे भाऊ तुम्ही पोलिसवाले भाऊ आहे वर्दीचा मान ठेवा लागते साहेब आम्हाला परवानगी म्हणून आलो भाऊ परवानगी नसती तर नाही आलो असतो दादा आम्ही पण तुम्ही काय म्हणता हो परवानगी गिरवानगी आहे पण पर, पण अमित शहा येत आहे सुरक्षेच्या दृष्टीकोनात तुमची फाळून टाका हे फाळून टाका परवानगी हे, हे परवानगी हा कायदा केला चुलीत परवानगीच काही तुम्हाला कायदा ना तुम्ही भाऊ काही कायद्याचं राहिलं कायदा शिल्लक राहिला का दादा सुरक्षेच्या नावानं आम्हाला कसा टेम घालून आले तुम्ही कसं बीजेपीचं काम करून आले मस्त वा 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 वान्ना पडेंगे हा कागदाला काही किंमत नाही राहिली हो तुमच्या जोड जपून ठेवा एवढा तरी शिल्लक ठेवा घ्या बुबा मारता गिरता काय मारणार नाही घुराटून मारा गिरा घुराटून जेव्हा मारून दोन तीन था पडिक मजा येईल मारायला तुम्हाला पटून राहिलं काय पण इमानदारी आतल्या तुम्हाला काय आहे सुरक्षेचा कायदा काय म्हणतो कायदा काय म्हणतो कायदा काय म्हणतोय कायदा काय म्हणते साहेब ते कायदा काय म्हणताय नाही ते तिकडे पाहत आहे आम्ही तयारी कशी करा उद्याची साहेब आता उद्याची तयारी कशी करा परवानगी असताना आता जर आम्ही तयारी केली नाही तर आम्ही सभा रद्द करायचो आचारसंहितेचा भंग करत का साहेब आता आम्ही उद्याची तयारी नाही नाही ऐका साहेब उद्याची तयारी आम्हाला तेवीस चोवीसची परवानगी भेटली आम्हाला स्टेज करायचा आहे आता आम्ही स्टेज न केला तर उद्या आमची सभा होऊन का साहेब तुम्ही ठिकाणी घेतला का आमची सभा आणून आमचे दिव्यांग लोक येणार आहे महिला येणार आहे गरीब लोक येणार विचार केला काय राजीनामा देणार पिक्चर पिक्चर मध्ये दाखवत एवढी लाक्षरी उन्हा तानामध्ये लोक झाला याचा विचार केला काय तुम्ही आपण एका माणसाले इतक्या मोठ्या गृहमंत्र्यांना करून राहिले काय सका बघार परवानगी नाही आहे इथं तुमची हिशोबाच्या पॅरामिटर चे आमच्या साधन सामग्री नाही आहे हा आणि तरी तुम्ही त्यांना परवानगी आणि किती लाचारी आहे हो। मनाला विचार गृहमंत्र्याला बोलवून आले तुम्ही पेपर देत पे। लाचार झाले हो तुम्ही काय ऐकण्यासाठी आहे काय बाकी काय किती लबाळ बोलता हो तुम्ही किती लबाळ बोलताय परवानगी आमची आहे सुरक्षेचं नाव टाकून आम्हाला तुम्ही दाटून आले राह लोक कोण राहिले ना लोक काय म्हणते कायद्याच्या याच्यात कायदा कायदा कायद्याची भाषा का तुम्हाला कायद्याची भाषा का तुम्हाला कायद्याची भाषा संपते का पाय दाखवा बा तुम्ही चांगला नाही काही फायदा फायदा नाही तुळून राहिले लोटांगण घालतो आहे गुलामी ते इंग्रजातले लोक होते का इंग्रजाकडे भारत स्वातंत्र्य परातंत्रच्या काळात ते इंग्रज भारताच्याच ते राहायचे इंग्रज भारतीय राज्य सिपाई भारतीय सिपाई राज्य ते इंग्रजाच्या विरोधात भारतीयालाच गोळी मारत जाते तसं तुमची अवस्था झाली तुम्ही कायदा पुरा चुलीत टाकला कायदा घेऊ तुम्ही बोलूच नका राह तुमच्या थोडा शोभत नाही सर्व कार्यकर्ते आमच्या हिता चिंता सामान्य जनता पाहून राहिली हे अन्याय आणि ते रस्त्यावर उतरल्याशिवाय लोक राहणार नाही जुलुमाची लिमिट राहते नाही एखादा त्याच्याजवळ परवानगी नाही काही नाही ते आनंद म्हणते परवानगी तिकून अरे आमच्याजवळ परवानगी आहे त्याचं तुम्हाला काही पडलं नाही आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही म्हणता त्याची परवानगी घेऊन राहिली वा काय मिली बघत आहोत तुम्ही आमची परवानगी असताना आम्ही स्टेज करावनी का उद्याच्या कार्यक्रमासाठी नाही करा नाही तुम्ही आलवे आले ना भाऊ कायदा सुळे तुम्हाला वाटत नाही का आपण गुलामी सारखं वागून आलो म्हणून कायदा तोडून आलो म्हणून वाटत नाही थोडस वाटत बढिया सामान्य माणूस मरते तेव्हा तुमचं जात नाही सकाळ तर दोन नंबर पार बम सुरू आहे तुमच्या पोलीसच्या अंतर्गत दोन नंबरचे धंदे सुरू आहे बम बंब आहे हा बलात्कार होते तर चार दिवसानं जाता

<laughs> किती कायद्याचे भक्त आहे बाबा तुम्ही माना लागन दादा वा शिंदे साहेब साहेब फक्त आमच्यावर गोळ्या झाडून द्या उद्या आल्यावर आता मेल तरी चलते चलतेपेक्षा डायरेक्ट तुम्हीच मत मारून घे ना उद्या बिहार सारखं खडाखड शिक्के मारून घ्या एवढंच राहिलं का नाही आता बाकी तुम्ही मस्त हजर राहायचा जय रामकृष्ण एक जोडपा एक बीजेपी ला शिक्का मारायला लावला आम्हाला बस जमला आमचं परवानगी आमच्या जोड आणि अडवत आम्हाला वा सांगता का काय सुरक्षा आहे म्हणजे सुरक्षेले गृहमंत्री साहेब आहे त्याच्यामुळे परवानगी घ्यायची गरज नाही बच्चू भाऊ तुम्ही पागल आहे का मी काय मॅट झाला काय बच्चू कडू तू परवानगी जरी तुले असली तरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या परवानगीला काही अर्थ नाही आचारसंहितेचा भंग होत नाही तुमच्या या कारणामुळं कारण सुरक्षा पाहिजे ना साहेब आता त्या पार्टीनं तो विचार करायला पाहिजे सुरक्षेचा तुम्ही तो किती विचार करता सांगा वा माना लागेल साहेब असे अधिकारी सगळ्या इकडे निर्माण हो पुळा भारत देशाचा नाही मस्त पण माना लागेल तुम्हाला मला वाटत नव्हतं एवढे कसे गुलाम होतं लोक तर पिक्चर मध्ये दाखवत नाही राहायचं तर दाखवत आहे का वाटते का तुम्ही पाणी घ्यावं पाणी बरोबर चिद्या सुरक्षा आहे सुरक्षेमुळे आव्हान आहे तुमच्या परवानगीला काही अर्थ नाही आहे नाही तुमच्या परवानगीला काही अर्थ नाही कायदेशीर परवानगी काढली त्याला काही अर्थ नाही सुरक्षा आहे हे मस्त कारण शोधलं पण कोणत्या देव कोणत्या वकिलाला विचारलं होतं कुणाला विचारलं होतं नाही हे नियम आज आहे प्रोटोकॉलच्या ते आहे सुरक्षाच्या कारणास्तव आम्हाला बगर परवानगीचं ना हे बगर परवानगीचं नाही म्हणत आमच्या परवानगी असून आम्हाला घेत नाही आणि घ्या मारा शिंदे नावाचे तर चांगले असते लोक चांगलेच आहे ना असे नसते काय फेसबुक <प्रागा> तुम्ही झगड़े लावून आले कायदा सुव्यस्थेचा प्रश्न तुम्ही निर्माण केला माना लागल शांतता ठेवणं पोलिसाचं काम आहे पण पोलिसांनी